शहर गुन्हे शाखेने तीन दुचाकी व दोन मोबाईल चोरट्यांना पकडले. त्यांच्याकडून चार दुचाकी व दोन मोबाईल असा एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. आसिफ अशफाक शेख, वय पस्तीस, राहणार अशोक कामगार सोसायटी, शांतीनगर, नई जिंदगी, सोलापूर. करण संतोष जाधव, वय एकोणीस, राहणार सुभाषवाडी, शास्त्रीनगर, अंबरनाथ, मुंबई, हल्ली राहणार यमाई मंदिर रोड, नागोबा मंदिराच्या बाजूला, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. महबूब सादिक शेख, वय एकोणीस, राहणार गैबीपीर नगर, रामवाडी अशी अटकेतील दुचाकी चोरट्यांची, तर कृष्णा विलास जगदाळे, वय चौतीस, राहणार मराठी शाळेसमोर, डोणगाव, सोलापूर. रविकुमार महादेवप्पा संतम, वय अडोतीस, राहणार गोला, तालुका शहाबाद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक अशी मोबाईल चोरट्यांची नावे आहेत. यातील आसिफ यांनी चोरीच्या दुचाकी विकत घेतल्याची कबुली दिली. त्याच्याकडून हस्तगत एम एच तेरा सी ई तेवीस एक्क्याण्णव, एम एच पंचवीस ए आर सेहेचाळीस अठ्ठावीस या क्रमांकाच्या दुचाकी चोरी प्रकरणी अनुक्रमे जेलरोड व नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे विना क्रमांकाच्या दुचाकी असल्याची खबर मिळाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने त्याला सहा जुलै रोजी ताब्यात घेतले. कृष्णाकडून पंधरा हजारांचा मोबाईल हस्तगत केला असून या प्रकरणी फौजदार चावडी पोलिसात गुन्हा दाखल होता. तांत्रिक माहितीच्या आधारे पकडलेल्या रविकुमार याच्याकडून दहा हजारांचा मोबाईल हस्तगत केला. करण व महबूब यांच्याकडून जप्त पंचवीस हजारांच्या दुचाकी प्रकरणी एम I D C पोलिसात गुन्हा दाखल आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, श्रीनाथ महाडिक, फौजदार अल्फा शेख यांच्या पथकाने ही कारवाई केली.